नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी आता ढोकी पोलीस ठाण्याच्या समोर आहे आणि या पोलिसांनी जे वाहतुकीचे नियम मोडतात त्या लोकांसाठी फुलं दिलीत त्या लोकांना आणि जे वाहतुकीचं पालन करतात त्यांनासुद्धा फुलं देऊन त्यांचं स्वागत केलं आहे. अक्षरशः गांधीगिरीनं ते आता जनजागृती करत आहेत. आपल्यासोबत ढोकी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश राऊत साहेब आहेत. काय सांगाल, इथं आता तुम्ही वाहनाचे जे नियम मोडणारे लोक आहेत, वाहनधारक आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना फुलं देऊन त्यांचं स्वागत केलं आहे, काय सांगाल?
मुख्यतः जिल्हाभरात आपले जे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे यासाठी वेगवेगळ्या मोहीम राबवण्याचे माननीय एस पी साहेब अतुल कुलकर्णी आणि जिल्ह्याचे ॲडिशनल एस पी गौहर हसन साहेब यांनी सर्वांना आदेश दिले होते. त्याप्रमाणे वेगवेगळ्या पोलीस स्टेशननी त्यासंबंधी कारवाई केली आहे. आम्ही पोलिसांची गांधीगिरी ह्या नावाखाली तेरणा विद्यालयातील मुलं आणि आमचे सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार असं मिळून ज्या लोक बिना हेल्मेटची गाडी चालवतात, विदाऊट सीट बेल्टची गाडी चालवतात, रॅश ड्रायव्हिंग करतात, अशा लोकांना त्यांच्या मनाला वाटावं की आपण चुकीचं करतो आहोत यासाठी लहान मुलांच्या हातानं, विद्यार्थ्याच्या हातानं त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत केले आहे. त्यावर त्यांनी माफी देखील मागितली की आमच्याकडून खरोखर चुकलं, यापुढे असं करणार नाही. आणि ज्या लोक जे नियमात ड्राईव्ह करत होते, नियमात वाहन वाहन चालवत होते, अशा लोकांचा देखील आम्ही हार देऊन सत्कार केला आहे. यापुढे त्यांनी असंच नियमाचे पालन करावं.
किती लोकांना तुम्ही काल त्यांना फुलं दिलेत असं?
आम्ही जवळपास पन्नास ते पंचावन्न लोकांना ढोकी आणि आजूबाजूच्या गावातील लोकांना फुलं देऊन त्यांना सूचित केलं की यापुढे आपण अशी चुकी करणार नाही.
काय आव्हान काय असेल तुमचं आता वाहनधारकांना?
नक्कीच आपण ज्यावेळेस वाहतूक नियमाचं पालन करतो त्यावेळेस अपघाताचं प्रमाण हे नगण्य असतं. वाहतुकाच्या नियमाचं उल्लंघन केल्यामुळे अपघात वाढतात आणि त्यामध्ये जीवितहानी भर मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे लोकांनी वाहतुकीच्या नियमाचं पालन करावं असं आम्ही सर्व जनतेला माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या वतीने आवाहन करतो.
नक्कीच आता उस्मानाबादचे जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये गांधीगिरी पद्धतीनं पोलिसांकडून हे वाहनाचं जे उल्लंघन करतात, जे वाहनाचे नियम मोडतात, लायसन कोणाकडे नसेल, हेल्मेट जे लावत नसतील, असे जे काही वाहन चालक आहेत यांना फुलं देऊन गांधीगिरी मार्गाने त्यांचं स्वागत करतात आणि त्यांना नियमाचं उल्लंघन करू नये असं त्यांना हे जनजागृती करत असल्याचं पोलीस आपल्याला पाहायला मिळते. अपघाताचं प्रमाण कमी होण्यासाठी उस्मानाबादचे जिल्हा पोलीस अधीक्षक हे वेगवेगळ्या प्रकारे लोकांमध्ये जनजागृती करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि असा काही वेगळा विषय असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, ढोकी, उस्मानाबाद, धाराशिव.